मंडळी नमस्कार, राम राम. कसे आहात तुम्ही? आज आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. मका मार्केट, कांदा निलाव. तर उन्हाळा तर सुरुवात झालेला आहे, उन्हाचे चटके पण बसायला लागलेले आहे. गहू हरभरे सुगीचे दिवस आलेले आहे. हं? आणि बाजारभाव पण काहीसे कळत नकळत थोडेसे वरती खाली होत असतात. तर तत्पूर्वी एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हं? आज नैसर्गिक जीवन हे खूप कमी राहिलेले आहे, पण प्रदूषणाबरोबर आपल्याला जगायची वेळ आलेली आहे. औषध उपचार, डॉक्टर, गोळ्या, औषधे हे खाऊन खाऊन आपण दिवस काढत आहोत. अशी परिस्थिती आज घराघरात, दारादारात झालेली आहे. तर यातून नॅचरली बाहेर निघण्याचा पर्याय काय? तर यातून नॅचरल बाहेर निघण्याचा पर्याय आहे. तुम्हाला सांगतो, कासव पाण्यात राहून सुद्धा तीनशे ते चारशे वर्ष जगतं, ही गोष्ट तुम्हाला मान्य असेल, बरोबर? मग माणूस आज या निसर्ग चक्रामध्ये इतका अडकलेला आहे का शंभराच्या आयुष्यावरून पन्नास वरती आलेला आहे. हम्म? मग यातून नॅचरली बाहेर कसं निघायचं? तर कासव जो घटक खातो अन्न म्हणून त्याला स्पिरुलिना म्हणतात. म्हणजे शेवाळी वनस्पती जी पाण्यामध्ये वाढते, का जी कासव खाऊन जगतो आणि ते पण निरोगी, तर ती स्पिरुलिना गोड्या पाण्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार केली जाते आणि आपण ती टॅबलेट स्वरूपात फूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर करत असतो. आज असंख्य लोक आहे का ज्यांनी स्पिरुलिनाचा वापर करून असे दुर्धर शुगर, बीपी, डायबिटीज, ॲनिमिया, कुपोषण असे असंख्य आजार पचनाचे असेल, स्त्रियांचे असेल, हे स्पिरुलिनाच्या माध्यमातून घालवलेले आहे. एक सुपर फूड म्हणून NASA, UNO, F O, United Nation सर्वांनी त्याला मान्यता दिलेली आहे. सुपर फूड म्हणून पृथ्वीवरील सर्वात चांगलं येत्या काळातील सुपर फूड जर म्हटलं तर स्पिरुलिना. या स्पिरुलिनाने तुम्ही निरोगी आयुष्य जगणार आहात. आलेले आजार डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जे काही असेल ते निघून जाणार आहे. हम्म? आणि असंख्य लोकांना आपण आपल्या माध्यमातून दिलेलं आहे. मग तुम्ही कुठूनही बोलत असाल, काही प्रॉब्लेम नाही, ऑर्डर करू शकता. कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला पाठवलं जाईल. फोनपेची सुविधा आहे. तर नॅचरली तुम्हाला सर्व आजारातून, विषमुक्त अन्नातून सुरळीत सुरक्षित जगायचं असेल, जास्त दिवस जगायचा असेल, कुठलाही साईड इफेक्ट न होता जगायचा असेल तर स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ऑर्डर करा, चर्चा करा. स्पिरुलिना बेनिफिट काय आहे हे सर्च करा. गुगलला जा, फेसबुकला जा, युट्यूबला जा. डिस्क्रिप्शन मध्ये बऱ्याचशी गोष्टीचे व्हिडिओ दिलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चला आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओला कंटिन्यू करा. धन्यवाद.
एकोणसाठ, तेरा साठ, तेरा सौ साठ रुपया तीन बारा भाऊ रुपया बारा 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 पचास बारह इक्यावन, बारह बावन, बारह साठ रुपया, ग्यारह सौ रुपया, ग्यारह सौ एक रुपया, ग्यारह सौ एक ग्यारह सौ एक रुपया, तीन तेरह सौ तेरह सौ रुपया, एक रुपया, ग्यारह सौ दस, ग्यारह, ग्यारह वीस, ग्यारह सौ वीस रुपया, एकवीस, ग्यारह तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, ग्यारह एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, ग्यारह सौ बेचाळीस रुपया, तीन मामा.
एक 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 एकवीस.
चला पाच सौ, छह सौ, सात सौ रुपया, सात सौ एक रुपया, सात सौ दस, ग्यारह, बीस, इक्कीस, तीस, चालीस, पचास, साठ, एक हजार रुपया, एक हजार रुपया, एक रुपया, एक हजार पचास रुपया, एक हजार इक्यावन, एक हजार पंचाहत्तर, ग्यारह सौ रुपया, एक रुपया, ग्यारह सौ दो, तीन, चार, पाँच, छह, दस, ग्यारह, पंद्रह, सोलह, बीस, ग्यारह सौ बीस रुपए, तीन नाना भाऊ, चार सौ रुपया, चार सौ रुपये, चार सौ रुपया, चार सौ रुपया, चार सौ रुपया, तीन रुपया, चार सौ रुपया, ग्यारह सौ एक रुपया, ग्यारह सौ बीस रुपया, ग्यारह इक्कीस, तीस, चालीस, पचास, पंच्याहत्तर, ग्यारह शहात्तर, ऐंशी, बारह सौ रुपया, बारह सौ रुपया, एक रुपया, बारह सौ दस, बारह ग्यारह, बारह वीस, एकवीस, बारह तीस, एकतीस, बारह चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, बारह एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, बारह एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, बारह नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव, तेरह सौ रुपया, तेरह सौ एक, दो, तीन, दो, तेरह सौ दो रुपया, तीन रुपये, बारह शहात्तर, बारह ऐंशी, नव्वद, तेरह सौ एक, तेरह सौ रुपया, एक रुपया, ग्यारह सौ एक, दो रुपया, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ ग्यारह, ग्यारह बारह, तेरह, चौदह, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, तेरा सत्तावीस, तेरा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तेरा एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, तेरा एक्केचाळीस, तेराशे एक्केचाळीस रुपया, तीन हजार रुपया, एक रुपया, एक दस, ग्यारह, एक बीस, एकवीस, तीस, चाळीस, पचास, एक ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ एक रुपया, ग्यारह सौ दो, ग्यारह सौ तीन, चार, ग्यारह पाँच, छह, दस, ग्यारह, बारह, पंद्रह, सोलह, बीस, ग्यारह, इक्कीस, बाईस, पच्चीस, छब्बीस, तीस, पस्तीस, चाळीस, पचास, साठ, ग्यारह एकसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव, बारह सौ रुपया, एक रुपया, बारह दस, ग्यारह बीस, बारह एकवीस, बारह बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, बारह सव्वीस रुपये, सत्तावीस, बारह अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बारह बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, बारह सदोतीस रुपया, तीन, छत्तीस, छह सौ रुपया, छह सौ एक रुपया, छह सौ दस, ग्यारह, बीस, एकवीस, तीस, चाळीस, पचास, छह सौ एकावन्न, बावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, सात सौ रुपया, एक रुपया, सात सौ दस, ग्यारह, बीस, एकवीस, तीस, चाळीस, पचास, सात सौ एकावन्न, बावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, आठ सौ रुपया, एक रुपया, आठ सौ दस, ग्यारह, बीस, एकवीस, आठ सौ बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पचास, आठ सौ पचास रुपया, एकावन्न, आठ सौ बावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, आठ सौ नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव, नऊ सौ रुपया, नऊ सौ रुपया, तीन, वीस रुपये.
आज नाना भाऊ ग्यारह सौ बोला, पुन्हा बोला ग्यारह सौ. पुन्हा बोला.
पचास रुपया, शंभर आहे बरं का? चला, दो सौ पचास रुपया, दो सौ इक्यावन, तीन सौ रुपया, तीन सौ एक रुपया, तीन सौ दस, ग्यारह, बीस, तीस, चाळीस, पचास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव, तीन, चार सौ रुपया, एक रुपया, चार सौ दस, ग्यारह, बीस, एकवीस, तीस, चाळीस, पचास, पाचशे एक्कावन्न, बावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव, पाच सौ रुपया, एक, पाच सौ दस, ग्यारह, बारा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, पाच सौ पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पचास, पाच सौ एकावन्न, बावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पाच सौ नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव, छे सौ रुपया, एक रुपया, छे सौ दस, ग्यारह, बीस, एकवीस, तीस, चाळीस, पचास, छे सौ एकावन्न, बावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सत्तर, छे सौ सत्तर रुपया, तीन, पंधरा.
कीर्तीनगर.
ए बिरी काय आलं?